तू आणि तुझा नवरा वेगवेगळ्या शहरात का राहतात ह्याचे प्रश्न मला सतत येतात. त्याचं उत्तर देण्याआधी मी हे सांगते की नाशिकच्या घरामध्ये मी श्री स्वामी समर्थ महाराजांची ही सुंदरशी गुरुपौर्णिमानिमित्त घरामध्ये आणली होती. हर्षूज क्रिएशन ह्या पेजवरनं मी ऑर्डर केलेली. तर गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर काहीतरी स्पेशल असावं म्हणून मी स्वामी समर्थ यांना घरी आणलं. एवढ्या मोठ्या घरामध्ये मी एकटीच असते, त्यामुळे तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं मला कायम फील होत असतं. स्कूलला जायचं.
वरती नाही जायचं.
सकाळी 5ला उठू दे किंवा 6ला उठू दे, जो वेळ व्हायचा तो होतोच. आज गुरुपौर्णिमानिमित्त शाळेमध्ये कार्यक्रम होता, तर फायनली मी शाळेत निघता निघता विसरले की त्याला गुलाबाचं फूल घेऊन द्यायचं होतं, पण यांनी इतके नखरे केले, मला इतका लेट झाला, अक्षरशः 5 मिनटं बाकी होते 10ला आणि मी कसं कसं करून ह्याला रडवत रडवत का असेना शाळेत सोडलं आणि खूप मोठा दंगा तो अक्षरशः घालतो. त्यानंतर गाडी आलेली एक हरमालची आणि खूप वर्षानंतर अक्षरशः, म्हणजे मी फ्लॅटमध्ये राहत असल्यामुळे मला ही गाडी कधी दिसतच नव्हती. छान शॉपिंग केली आणि सचिनबरोबर थोडेसे ऑनलाईन गप्पा मारल्या. 12 वाजता वैष्णवी शाळेत गेली. मी नाश्ताही करून घेतलेला होता आणि घरातलं सगळं स्वच्छता करायला लागले, कारण का तर 1 वाजता शिवचरणला पिकअप करायचं असते शाळेतून आणि हा तो आल्यानंतर मग पुन्हा वेळ कुठे जातो काहीच कळत नाही आणि घर सकाळी जरी स्वच्छ केलं तरी दुपारी 12पर्यंत पुन्हा घाण होतं. बघता बघता बघा बरोबर 10ला, सॉरी 1ला 10 मिनिट कमी आहे आणि अजिबात बसायला सुद्धा वेळ मिळत नाही. फक्त 5 मिनटं टेकले आणि लगेचच शिवबाला आणायला गेले. आणि हा प्लीज गैरसमज करून घेऊ नका, मुलांच्या शिक्षणासाठी मी फक्त नाशिकला आहे.